दोन दिवसांपूर्वी नाशिकच्या मुंबई नाका परिसरात उद्घाटन झालेलं महात्मा फुले यांचं स्मारक वादात सापडलेलं आहे. स्मारकावरील वित्तविना शूद्र खचले ही महात्मा फुलेंच्या अखंडातील ओळ गायब आहे. वादानंतर अखंड काढण्यात आलेला आहे. अठ्ठावीस तारखेला मोठा गाजावाजा करत सरकारच्या हस्ते या स्मारकाचं उद्घाटन झालं होतं. तर आपण बघू शकतोय आज स्मारकावरील हे अखंड काढलेलं आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला सरकारकडून या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं होतं. अतिशय भव्य दिव्य असे हे पुतळे या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. मात्र या ठिकाणी वित्तविना शूद्र खचले ही ओळ जी आहे ती गायब आहे. त्यामुळे आता हे संपूर्ण अखंड काढण्यात आलेलं आहे. अगदी दोनच दिवस झालेले आहेत जेव्हा या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं होतं आणि आता लगेचच हा बदल होताना दिसतोय.
विद्येविना मती गेली, मतीविना ग नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले. हा जो एक ओळ आहे ही ओळ त्यांनी वगळलेली आहे आणि हे इतके अनर्थ एका अविद्येने केले अशा प्रकारचा हा संपूर्ण अखंड होता. ही ओळ वगळल्यामुळे त्याच्यातला अर्थ बदलतो आणि हा जाणीवपूर्वक खोडसाळपणा का केला हा खरा प्रश्न आहे. म्हणून या गोष्टीचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो.
मागणी ही आहे की हे जे चूक झालेली आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि आमचं तर म्हणणं आहे की ही चूक चाललेली नाही आहे, ही जाणून बुजून केले केलं गेलेलं आहे. शूद्रांचं जे अविद्या होती ती काय त्यांच्या आळसामुळे किंवा त्यांची कुवत नव्हती म्हणून झालेली नाही, तर जातीव्यवस्थेने शिकू दिलं नाही म्हणून शिक्षणापासून वंचित ठेवलं म्हणून त्यांची अविद्या राहिलेली होती. हा महत्त्वाची ही सगळ्यात ओळ होती. या अखंडाचं अर्थच मुळमुळीत करण्याचं इथे काम केलेलं आहे.